आप क्या दिलेर कोट फूकने का वेट कर रहे हैं आप? तीन भेज दिए दिलेर कोट और मारिए उसे, समझ गए आप? जी मैं अभी पहुंचा नहीं हूँ सर, पुलिस लाइन से फोर्स लेकर मैं दिलेर कोट जाऊंगा। ठीक है, और सुनो, डस्ट भी बहुत चाहिए वहाँ, खुद रिलीव कर दो। ये दुश्मन का ब्रेन वॉश किया हुआ सोल्जर।
तर मित्रांनो, आज आहे आपला ब्लॉग टू, दिवस दुसरा. तर बघूयात, आता चालू आहे शॉपवर. शॉपवर गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो पुढे काय होतं ते. आता भेटूया शॉपवर गेल्यावर. आता निघतो, थोडा उशीर झालाय, गेल्यावर भेटूया. हे नव्वदला भेटतंय.
मी निर्यात आलेलो आहे, दुपारी आणतो. हॅलो, निर्यात आलेलो आहे, जरा थोड्या वेळानं आणून देतो आल्यावर. येणार का घेतलेल्या गेले का?
तर मित्रांनो, आता आपण सगळं आवरून घेतो, त्याच्यानंतर मग पुढे भेटूया.
येतो येतो म्हणलं. हो ये.
आपलं स्पेशल चिंचपाणी. तर पुरी बॅग आणायला गेलो, त्या आणून आपलं लावून वगैरे आपला सेटअप तयार करायचं चालू आहे अजून. कशी वाटते टेस्टला?
पुढं जाऊन थांबलोय मग तर ते करतोय कसं पुढं जाऊन तिथं उचललो का हाय वाटतंय म्हणलं हा त्याच्यामुळे थांबलाय ना माझं.
काहीच नाही.
त्याकडे तर काहीच नाही.
आणि आपलं ॲटिट्यूड सगळंच आहे माझ्याकडे, गाडी क्लिअर आहे.
कॉन्फिडन्स तर तेवढा आहे, हाय तर काहीच नाही.
कॉन्फिडन्स लेवल कमी नाही झाली पाहिजे.
मजा कधी आली पुढं बघ त्याला उडवतील म्हणलं ती बघतोय माग.
कॉन्फिडन्स लेवल कमी नाही झाली पाहिजे.
नाही आमचं कधी होत नाही, तू असला की फक्त डळमळीत जातो. तुझं तोंड बघितलं
तिथे कमी होत नाही, संपून जाते.
एवढे नो पण आहे ना, आतापर्यंत तुम्ही जेवढा सापडला का नाही असं एक ते दगडूशेठ कधी पावत नाही.
ऑरा मायनस होऊन जातो.
असं सोडून दे, आपण दोघं सापडले कधी? पावती कधी फाटली आहे?
फाटली की लावलं पाचशे फाटली.
कधी कधी
आपण सगळे पहिल्यांदा आपण गेलतो तेव्हा फाटलेली.
तुम्ही घेतला तुम्ही
तीन ग्रह एकत्र आलते ना.
वेळेस मी सत्तरच रुपये तिसऱ्या वेळेस सत्तर रुपये दिले. दगडू शेटला अडवल्यानंतर शंभर रुपये. ए, रेकॉर्ड माझं आहे.
अरे ह्याचं तीन हजार पर्यंत गेलत, त्यांनी खाली खाली करत तेवढ्या वरती आलाय.
सत्तर रुपये.
त्याचं तोंड बघितलं की वाढायचं आणि ह्याचं साहेब साहेब करून आलं.
त्या दिवशी काय झालं काय माहिती, मला बघितलं तापायचा आणि जाऊन त्याला शांत करायचं. साहेब, पहिल्यांदा पुण्यात आलोय, मला पुण्याचं काय माहिती एका मी.
मला ऐक की माझं जॉईनिंग उद्या, आज सोडायला आले सेट आणि रूम वरती बॅग बिग ठेवली गंडवारी दगडू का टाइम आहे का?
हो का? जेवायचं नाही, जेवण करून लगेच जायचंय मला.
थांब की जाऊ मग, मला बी जायचं पंचायत.
ही आहे आपली स्पेशल दही भेळ.
बसायचे स्टूल राहिले यायचे, पुण्याहून येणार जरा थोडं बाहेर स्टूल बिल दिसले, लाईट दिसले म्हणजे जरा फरक.
हा हा, चांगलं. हा, तेच की थोडं बाकडं वेळ असते होते ना गिऱ्हाईक संध्याकाळ सकाळ.
चाल आता दुपारपर्यंत चालतंय, एक दोन एक दोन एक दोन, मग चारपर्यंत, चार नंतर परत चार पाच नंतर चालू होते.
हा हा, थोडस संध्याकाळ.
दुपारचं शांतता राहते.
आता हे वातावरणात पावसाचं आहे जवळ आता
हा,
हां,
हे चालू होईल बघा. काय पावसाच्या भीतीमुळे लोक बाहेर पडत नाही. चांगलं धंदा.
पडत नाहीत.
आता शाळाला सुट्ट्या होत्या एवढे दिवस.
हा, आणि आता शाळेला एकदा
आता हे कॉलेजचे पोरं बिरं येते.
थोडं माहीत झालं का नाही मग ऑटोमॅटिक.
हां, जशी पोरांना टेस्ट कळते किंवा माहिती होतं दुकान येते, बरोबर पोरं येतात.
हा, अमक्या ठिकाणी चांगलं, मग ते ऑटोमॅटिक
पोरं आवर्जून खायला येतात तशा ठिकाणी.
येतात. हा, बरोबर.
आणि सगळ्या पोरांच्या आवडीचे आयटम आहेत आपल्या निर्यात नाही बापू,
हा हा, ठीक आहे, तिथं पलीकडं त्या शोरूम लय गाडा होता का त्या
सँडविच नाही.
पलीकडं. हां,
तिथं ते माहीत झालं मग तिथे यायची बघा ती. आपल्यातली पोरं यायची, ती मला माहिती पण ती यायची.
लय येतात. आता गेली आहे लाईट.
मीडियम. एक मारली रोडवर पाय थरथर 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 कापायला लागला. अगोदर नाही तरी
पंचवीस.
मोठे मोठे लोक दुखतात.
म्हणतात ना, पैसा असेल तर सगळं होतं.
हो.
सगळ्यात महत्त्वाचा आयुष्यातला पार्ट पैसा झाला आजकाल.
पैसा देवाला पण पुजत नाही आता, पैशाला पुजतात.
बघ आता, बघ की तू आता यामध्ये झालं बघ, अं, काय ते चिंतामणीच्या काय याच्या दर्शनाला.
ते हे द- काय म्हणतात लालबागचा राजा.
हां, लालबागच्या राजाला कशाला तरी व्ही I P Darshan.
व्ही I P दर्शन आणि Non V I P दर्शन. हा ते
आता किती मोठा वाद झाला विषय का?
मार्केटिंग करा म्हणायचं.
आपण मेन्शन केल्यावर सगळे ठेवतात बी.
हो.
हम्म. किंवा पोरांना म्हणलं टाका, काय काय सांगायची बी गरज पडत नाही.
हो.
मित्रांनो, आता आपलं सगळं बंद करून झालेलं आहे, बघू शकता. आता तिथलं पण दाखवला असता रोड कसा आहे ते आमचा. तर मित्रांनो, आपण आता हॉटेल बंद करून आपल्या घरी आलेलो आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, डे थ्रीमध्ये. आज दिवस दुसरा झाला.